गुरुजी, असं दिसतं की पत्रिका जुळतीये, सत्तावीस गुण पडले, अठ्ठावीस गुण पडले आणि तरी सुद्धा घटस्फोट होताना आपण बघतो. म्हणजे जसं आपण पहिल्या इंट्रोडक्शन पहिल्या भागामध्ये म्हटलं होतं की सप्तपदी जुळली, आर्थिक स्थिती आहे, दिसणं चांगलं आहे, घर घराणी चांगली आहे, पत्रिका जुळलेली आहे आणि तरी घटस्फोट. मग यात पत्रिकेचा रोल काय?
आता याच्यामध्ये किती गुण पडले, समजा पंचवीस पडले तर असं आपण उदाहरण घेऊ इथं. पंचवीस गुण आहेत म्हणजे राहिलेले जे अकरा गुण आहेत त्या अकरा गुणांवरती खऱ्या अर्थानं त्यांना तडजोड करायची हे सांगणं इथं अपेक्षित असतं.
बर,
कारण आपण किती पडले हा विचार करतो, मला पंचवीस गुण मिळाले आमच्या दोघांना नवरा बायकोला, असा त्याचा विचार किंवा ते गुरुजी सांगतात. पण राहिलेल्या अकरा गुणांवरती तुम्ही तडजोड करा हे तिथं सांगणं आवश्यक असतं.
म्हणजे ह्याचा बरोबर वेगळा विचार आपण करायला पाहिजे की काय आहे ह्याच्यापेक्षा काय नाही. पंचवीस गुण मिळालेत पण कशात मिळालेत, कुठल्या कुटामध्ये मिळालेत, आणि जे उरलेले अकरा गुण नाही मिळाले ते कशात नाही मिळालेले, आणि मग अकरा गुण काय कमी आहेत त्याच्यावर दोघांनी विचार करून समायोजन करणं, ऍडजस्टमेंट करणं.
हो. हम्म. हो हो.